चंदनापुरी श्री मूळगंगा मातेच्या यात्रा उत्सवास सोमवारपासून प्रारंभ. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथे नवसाला पावणाऱ्या श्री मूळगंगा मातेच्या यात्रा उत्सवास सोमवार दिनांक एकतीस मार्चपासून सुरुवात होत आहे. चंदनापुरी येथील श्री मूळगंगा मातेच्या यात्रेची तयारी पूर्ण झाली असून सोमवार सकाळी आठ वाजता होम हवन व देवीची महाआरतीपासून यात्रा उत्सवाचा शुभारंभ होईल. दरम्यान हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं येथे उपस्थित राहणार आहेत. दिवसभर देवीला नारळ, पेढा, ओटी भरणे आणि गुळाची शिरणी असा नैवेद्य अर्पण केला जाणार आहे. यासोबतच भक्तगण आपले नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. सोमवारी रात्री आठ वाजल्यानंतर छबिना मिरवणूक काढण्यात येणार असून फटाक्यांची आतिषबाजी, पारंपरिक सनई चौघड्यांचा भक्तिमय वातावरणातही मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीत भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच रात्री दहा वाजता सुप्रसिद्ध वगसम्राट कैलासवासी तुकाराम खेडकर य पांडुरंग मुळे यांचा लोकनाट्य तमाशा सादर होणार आहे. तसेच एक एप्रिल मंगळवारी सकाळी नऊ वाजता तमाशाचा हजेरीचा कार्यक्रम होणार असून सायंकाळी चार वाजता कुस्त्यांचा जंगी हंगामा रंगणार आहे. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
सर्व मंगल मांगल्ये देवी सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. या उक्तीप्रमाणे उद्या म्हणजे आजपासूनच जसं काय आपल्या गुढीपाडव्याच्या गोरज मुहूर्तावर आपल्या चंदनपुरी गावातील पंचक्रोशीतील जे आराध्य दैवत आहे आपल्याला ग्रामदैवत मूळगंगा माता, या मूळगंगा मातेचे यात्रोत्सव या ठिकाणी सुरू होत आहे. समस्त या ठिकाणी चंदनापुरी आणि पंचक्रोशीतील अखंड महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना या निमित्ताने मी एक चंदनापुरी गावचा एक सरपंच म्हणून, प्रथम नागरिक म्हणून विनंती करतो की कृपया आपण सर्वांनी या यात्रोत्सवासाठी एक आदरभाव भावभक्तीने या ठिकाणी येऊन देवीच्या दर्शनासाठी यायचं आहे. या यात्रोत्सवानिमित्ताने अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन गावकऱ्यांच्या मार्फत, ग्रामपंचायतच्या मार्फत, सर्वांच्या मार्फत या ठिकाणी केलेलं जातं. विविध तरुण मित्र मंडळी सर्व या ठिकाणी सहभागी होतात, महिला भगिनी सहभागी होतात. वे वे वेगवेगळ्या पद्धतीने महिला भगिनींनी या मूळगंगा मातेला श्रद्धास्थान मानून जे काही नवस या ठिकाणी केलेले असतात त्या नवसांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर्ती या ठिकाणी केली जाते. हे एक दे देवीचा हा इतिहास आहे. आणि खऱ्या अर्थाने या यात्रोत्सवानिमित्ताने या गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी ही यात्रा सुरू झाल्यानंतर विविध तरुण मित्रमंडळींनी चांगल्या पद्धतीचे शिबिरं अवलंबलेले आहेत. एक नेत्र रोग तपासणी, रक्तदान शिबिरे, विविध चांगल्या पद्धतीचे सामाजिक उप उपक्रम राबवून या यात्रोत्सवाचा या ठिकाणी एक महिमा चांगल्या पद्धतीनं एक जागतिक लेवलला जाईल या पद्धतीचा प्रयत्न.
बोला.
सर्व मंगल मांगल्य.